नमस्कार, मी भारती, Shreya's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे गुलाबजाम साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर आपण साहित्य बघून घेऊ. एक वाटी साखर, एक वाटी तेल, वेलची पावडर, थोडेसे बदाम आणि दूध. हे ह्या पाकिटातले पिठाने आपण गुलाबजाम बनवणार आहे. आता हे पाकिट आपण ओतून घेतोय. हे आता थोडं थोडं दूध टाकून आपण हे पीठ भिजवून घेऊ. पाण्याऐवजी दूध टाकून पीठ भिजवलं तर गुलाबजाम टेस्टी होतं. हे आता पीठ आपलं मळून झालेलं आहे. पूर्ण दुधातच पीठ मळलंय आपण. हे आता एक 5 मिनिटासाठी आपण असंच झाकून ठेवून देऊ. पाण्याचा वापर आपण हे आता अजिबात केला नाही, आपण फक्त दुधामध्येच पीठ मळलेलं आहे. आपण हे 5 मिनिटासाठी आता साईडला ठेवून देऊ पीठ. तोपर्यंत आपण पाक तयार करून घेऊ. एक वाटी साखर घेतली, एक वाटी साखरला आपण एक वाटी पाणी टाकतोय. हे बघा, हे साखर अशी आपल्याला विरघळून घ्यायची. आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक करायचा नाही. हे बघा, आता आपली साखर विरघळत आली. गॅस कमी करायचा. हा असा फक्त पाक आपल्याला चिकट लागला पाहिजे. 1 तारी किंवा 2 तारी पाक आपल्याला करायचा नाही. आता हा पाक तयार झालाय आपला. आपण थोडीशी वेलची पावडर त्यात टाकून घेऊ. आपल्याला केशर जर आवडत असेल तर आपण टाकू शकता. मी फक्त वेलची पावडरच टाकते. आपण गॅस बंद करून घेऊ आणि गुलाबजाम आता गोळे करून घेऊ आपण. हे असे आपण गोळे तयार करून घेऊ. जर हाताला चिकटत असेल तर थोडंसं तूप किंवा तेल आपण लावू शकताय. हे गुलाबजामचे गोळे आपले तयार झालेले आहेत. आपण आता तळून घेऊ. चला तर आपण गॅस चालू करू. आपण 1 वाटी तेल घेतलेलं गुलाबजाम तळण्यासाठी.
ते तेल आपण सगळं कढईत टाकलंय. थोडंसं आता हे टाकून आपण बघू तेल कडलंय का. आपलं तेल कडलेलं आहे. आता आपण एक एक असं तेलात सोडून देऊ ते गुलाबजामचे गोळे. हे अशा पद्धतीने आपण सगळे गुलाबजाम तळून घेऊ. आपण हे असे ब्राऊन कलर यूज तर असे गुलाबजाम तळून घ्यायचे. आता थोडासा पाक कोमट करून घ्यायचा आणि त्या कोमट पाकामध्ये गुलाबजाम मुरायला ठेवायचे. हा पाक आता कोमट झालाय. आपण आता ह्यात गुलाबजाम टाकून घेऊ. आपण त्याच्यावर थोडेसे बदामाचे काप असे थोडेसे टाकून घेऊ. असे आपले रसरशीत गुलाबजाम तयार आहेत. हे बघा, हे असे रसरशीत गुलाबजाम झालेत. नक्की ट्राय करून बघा कसे झालेत, नक्की सांगा. हे गुलाबजाम आपण 4-5 तासासाठी मुरायला ठेवून देऊ. आता हे आपले रसरशीत असे गुलाबजाम तयार आहेत. आपण हे काढून बघू. हे बघा, आपले गुलाबजाम असे एकदम रसरशीत तयार आहेत. एकदम मऊ झालेत. पाक छान मुरलाय.